घरात मुंग्या आल्या तर काय होते? काय आहेत संकेत? हे तीन संकेत चुकूनही दुर्लक्ष करू नका नाहीतर. मित्रांनो, आपल्या घरात मुंग्या दिसणे ही अतिशय सामान्य गोष्ट आहे, पण प्रत्येक गोष्टीमागे काही ना काही कारण असते आणि भारतीय संस्कृतीत तर प्रत्येक लहानशा गोष्टीचंही गूढ अर्थ लपलेला असतो. त्याचप्रमाणे मुंग्यांच्या उपस्थितीमागेही अनेक संकेत लपलेले असतात. काही लोक याकडे फक्त नैसर्गिक दृष्टिकोनातून पाहतात, तर काहीजण ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीनेही या घटनेचा अर्थ लावतात. खरं सांगायचं झालं तर मुंग्या या अत्यंत परिश्रमी, संयमी आणि शिस्तप्रिय जीव आहेत. त्यांच्या वर्तनातून आपल्याला जीवनाचे अनेक धडे मिळतात. पण आज आपण जाणून घेणार आहोत की घरात मुंग्या दिसणे, त्यांचा रंग, दिशा आणि हालचाल या सगळ्या गोष्टींचा नेमका काय अर्थ असतो आणि त्यामागे कोणते शुभ किंवा अशुभ संकेत दडलेले असतात. सर्वप्रथम पाहूया की मुंग्या लाल आहेत की काळ्या. हे महत्त्वाचं का मानलं जातं? काळ्या मुंग्या या नेहमीच लक्ष्मीचे स्वरूप मानल्या गेल्या आहेत. जर तुमच्या घरात काळ्या मुंग्या दिसू लागल्या तर तो एक शुभ संकेत मानला जातो. कारण काळ्या मुंग्या घरात येणे म्हणजे धन, समृद्धी आणि ऐश्वर्य येणार असल्याचं लक्षण आहे. परंतु जर या मुंग्यांची संख्या अत्यंत जास्त झाली तर मात्र ते थोडं सावध करणारे संकेत असतात. कारण खूप मुंग्या दिसू लागल्यास घरात मतभेद, तणाव किंवा वाद वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा वेळी मुंग्यांना साखर किंवा गूळ घराबाहेर टाकावा, म्हणजे त्या हळूहळू निघून जातात आणि घरात पुन्हा शांती प्रस्थापित होते. काळ्या मुंग्या सुख, शांती आणि समृद्धीच्या द्योतक आहेत, पण त्यांच्या
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
अतिरेकी प्रमाणामुळे ऊर्जेचा असंतुलन निर्माण होतो असे ज्योतिष सांगते. लाल मुंग्यांबद्दल बोलायचं झालं तर त्या मात्र अशुभ मानल्या गेल्या आहेत. लाल मुंग्या जर घरात येऊ लागल्या तर ते वाद, तणाव आणि अनावश्यक खर्च वाढणार असल्याचे संकेत देतात. अशा वेळी विशेष काळजी घेणे आवश्यक असते. काही लोक म्हणतात की लाल मुंग्या दिसणे म्हणजे येणाऱ्या काळात काही अडचणी येऊ शकतात, म्हणून अशा मुंग्या घरात टिकू नयेत. त्यांना घराबाहेर जायला वाट करून द्यावी. त्यासाठी दाराबाहेर थोडी साखर किंवा गूळ ठेवावा, म्हणजे त्या मुंग्या अन्न घेऊन घराबाहेर जातात आणि घरातील नकारात्मकता दूर होते.
आता पाहूया मुंग्यांची दिशा आणि हालचाल काय सांगते. जर मुंग्या घरात वरच्या दिशेने चालत असतील तर तो अत्यंत शुभ संकेत असतो. वर जाणारी रांग तुमच्या जीवनात प्रगती, उन्नती आणि उत्कर्ष दाखवते. म्हणजेच तुमचं भाग्य उजळणार, कामांमध्ये यश मिळणार आणि आर्थिक स्थितीत सुधारणा होणार हे याचं लक्षण असतं. पण जर मुंग्या खालीच्या दिशेने चालताना दिसल्या तर त्याचा अर्थ थोडा उलट असतो. खालच्या दिशेने जाणाऱ्या मुंग्या अधोगती, अडथळे किंवा नुकसानाचे संकेत देतात. अशा वेळी देवपूजा, दानधर्म आणि सकारात्मक कृती केल्यास हे परिणाम कमी होतात. मुंग्या कोणत्या दिशेने घरात येत आहेत हे सुद्धा महत्त्वाचे असते. जर त्या उत्तर दिशेकडून येत असतील तर ती अत्यंत शुभ गोष्ट मानली जाते, कारण उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे, म्हणजेच धनसंपत्ती आणि समृद्धीशी निगडीत. त्यामुळे अशा मुंग्या घरात येणे म्हणजे पैशांचा प्रवाह वाढणार आहे किंवा घरात काही आर्थिक लाभ होणार आहे असे दर्शवते. जर मुंग्या पूर्वेकडून घरात येत असतील तर ती सकारात्मक माहिती, शुभवार्ता किंवा नवीन संधी येण्याचे द्योतक असते. पश्चिमेकडून मुंग्या येत असतील तर लवकरच बाहेरच्या प्रवासाची किंवा काही नवीन अनुभवांची तयारी होऊ शकते. पण दक्षिणेकडून मुंग्या येत असतील तर ती सावधानतेची निशाणी आहे, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. त्यामुळे अशा वेळी घर स्वच्छ ठेवणे, पूजा करणे आणि घरात साखर किंवा गूळ ठेवणे हे उपाय उपयोगी ठरतात. मुंग्यांच्या संख्येबद्दल बोलायचं झालं तर कमी मुंग्या असणे हे शुभ असतं, पण जास्त मुंग्या दिसू लागल्या तर काहीतरी अडचण येणार असल्याचं द्योतक असतं. जर अचानक मुंग्या घरात दाणे गोळा करताना दिसल्या तर त्याचा अर्थ काही संकट येऊ शकतं, कारण मुंग्या नेहमी बदलत्या वातावरणाची चाहूल सर्वप्रथम घेतात. विशेषतः पावसाआधी त्या भराभर अन्न साठवू लागतात. त्यामुळे जर तुम्ही पाहिलं की घरात मुंग्या एकाच रांगेत वेगाने चालत आहेत तर त्याचा अर्थ पाऊस येणार आहे असा पारंपरिक समज आहे. मुंग्यांना घरात काही खायला मिळत आहे की नाही हेही काही वेळा महत्त्वाचं ठरतं. जर नमकीन पदार्थांमध्ये मुंग्या लागल्या तर तो वाईट काळ येण्याचा संकेत मानला जातो. पण जर साखर, पीठ किंवा तांदळाच्या डब्यात मुंग्या दिसल्या तर ते शुभ चिन्ह आहे. विशेषतः तांदळाच्या डब्याला मुंग्या लागणे म्हणजे लवकरच तुमच्या घरात आर्थिक वाढ होणार आहे.
साखरेच्या डब्यात मुंग्या असणे फारस गंभीर नसतं, पण तांदळात मुंग्या आल्या म्हणजे पैशांची आवक वाढणार असा समज आहे. काळ्या मुंग्यांना देवमुंगी म्हणतात आणि त्यांना साखर किंवा पीठ देणे शुभ मानले जाते. काही ठिकाणी काळ्या मुंग्यांना लक्ष्मीचे रूप मानून त्यांना हळदकुंकू वाहण्याची प्रथा आहे. जर काळ्या मुंग्यांचा झुंड दिसला तर त्यांना कणिक, गूळ किंवा साखर देऊन नंतर लाल रंगाचे वस्त्र नेसून लक्ष्मीची उपासना केली जाते. हे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आर्थिक स्थैर्य येते असं मानलं जातं. नवीन घराची नीव ठेवताना काळ्या मुंग्या दिसणे हे अत्यंत शुभ लक्षण आहे, कारण याचा अर्थ त्या जागेवर जीवन, हालचाल आणि सकारात्मक ऊर्जा आहे. अशावेळी मुंग्यांना थोडी कणिक टाकावी आणि नंतर काम सुरू करावे. हे केल्याने घरात सुख, शांती आणि स्थैर्य टिकून राहते. लाल मुंग्या मात्र राक्षस मुंग्या म्हणून ओळखल्या जातात, कारण त्या चावतात. जर लाल मुंग्या घरातून बाहेर जाताना दिसल्या तर ते शुभ आहे, कारण त्यांचा निघून जाणे म्हणजे नकारात्मकता दूर जाणे. त्यांना अन्नदान करून घराबाहेर पाठवावे, म्हणजे त्या परत येत नाहीत. या सर्व गोष्टींचा सारांश असा की मुंग्या केवळ कीटक नाही, तर त्या आपल्या वातावरणातील बदल, ऊर्जेचा प्रवाह आणि येणाऱ्या काळाचे संकेत सांगणाऱ्या जीव आहेत. काळ्या मुंग्या सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याचे प्रतीक आहेत, तर लाल मुंग्या संघर्ष, मतभेद आणि ताणाचे द्योतक. त्यामुळे आपल्या घरात कोणत्या रंगाच्या, कोणत्या दिशेने आणि किती प्रमाणात मुंग्या दिसतात हे लक्षात ठेवणे उपयुक्त ठरते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या लहान जीवांशी आदराने वागा. त्यांना त्रास न देता अन्नदान करा, कारण तेही निसर्गाच्या चक्राचा एक अविभाज्य भाग आहेत. जेव्हा आपण निसर्गाशी संतुलन राखतो, तेव्हा आपल्या जीवनातही शांती, समाधान आणि समृद्धी नक्की येते.